पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर याबाबत जागतिक स्तरावर जनमत बळकट करण्यासाठी भारताची सात सर्वपक्षीय शिष्टमंडळं भागीदार देशांचा दौरा करत आहेत. काँग्रेस खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ कोलंबियाच्या दौऱ्यावर आहे. या शिष्टमंडळानं हरकत घेतल्यानंतर कोलंबियानं अधिकृतरित्या यापूर्वी केलेलं विधान माघारी घेतलं आहे. भारतानं दहशतवादी तळ उद्ध्वस्त केल्यानंतर पाकिस्तानी लष्करानं भारतीय सैनिकांवर हल्ले केले. या हल्ल्याला भारतीय लष्करानं देखील चोख प्रत्युत्तर दिलं होतं. यात पाकिस्तानात झालेल्या मृत्यूंवर कोलंबियानं दुःख व्यक्त केलं होतं. या वक्तव्यावर शशी थरूर यांनी चिंता व्यक्त करत या प्रतिक्रियेवर निराशाही व्यक्त केली होती. मात्र भारतीय शिष्टमंडळाशी भेट घेतल्यानंतर या हल्ल्याबाबत माहिती मिळाल्यानंतर कोलंबियाच्या उपपरराष्ट्रमंत्री योलांडा विला विसेनियो यांनी कोलंबियानं केलेलं विधान मागे घेतलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळ इथोपियातल्या आदिस अबाबा इथे दाखल झालं आहे. यावेळी या शिष्टमंडळानं इथोपियाच्या माजी पंतप्रधानांची भेट घेतली. यावेळी शिष्टमंडळानं पहलगाम हल्ला आणि सीमेपलीकडील दहशतवादाबद्दलची माहिती दिली. भारताच्या दहशतवाद विरोधी लढाईत इथोपिया भारतासोबत मजबूतीने उभा आहे, असं सुळे यांनी भेटीनंतर सांगितलं. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळ सिएरा लियोना इथे पोहोचलं आहे. या शिष्टमंडळानं सिएरा लियोनाच्या उपराष्ट्रपतींची भेट घेतली. या भेटीदरम्यान उपराष्ट्रपतींनी दहशतवादी कारवायांची निंदा करत पहलगाम हल्ल्याबद्दल दुःख व्यक्त केलं. खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळानं डेन्मार्कमध्ये भारतीय समुदायाशी संवाद साधला. जग पाकिस्तानला ओळखत असून पाकिस्ताननं चार वेळा भारतासोबत युद्ध केलं, पण प्रत्येक वेळी पाकिस्तानला पराभव पत्करावा लागला. सध्या पाकिस्तान व्याप्त काश्मीर ते बलुचिस्तानमधील नागरिक भारतासोबत येण्यासाठी जगाकडे विनंती करत आहेत, असं रविशंकर प्रसाद यांनी संबोधताना सांगितलं. पाकिस्तान दहशतवाद.